ती सुज्ञ आहे, डॉक्टर आहे इथं. शिवाय अशी गोष्ट आहे, त्याने गावामध्ये इतकी नाळ जोडलेली आहे, बायलिकी असो की गावातला प्रत्येक नागरिक असो, त्यांनी कधी फी घेतलेली नाही.
तेवीसमध्ये जे पाऊस पडला नाही, पाऊस कमी झाला, पेरणीमुळं पाऊस जास्त झाला, दुबार पेरणी झाली, त्याच्यामुळं बी जे पी सरकारमधून काही मिळालेले नाही. आम्हाला डॉक्टर शिवाजी काळगे यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे.
कार्यकर्ते आहेत ते.
भारतीय जनता पार्टीचं कामच कसं आहे, फक्त जन त्याच्याकडे येत नाही, त्याला ईडी लावून मध्ये घालायचं.
नमस्कार, बाळकडू टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहताय आता रा राणी अंकुलगा गावामध्ये जे के काँग्रेसचे महा महाविकास आघाडीचे उमेदवार, लातूर लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवार अर्ज जाहीर केल्यानंतर त्यांनी गावामध्ये येऊन प्रत्यक्षात पहिलं नारळ हे आपल्या ग्रामदैवतासाठी फोडून प्रचाराची त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि आज त्यांचा आज नामनिर्देशन पत्र भरण्याचे आज दिवस आहे. त्यासाठी राणी अंकुलगा नगरीमधून मोठ्या संख्येने लोक हे स्वयं स्वयंस्फूर्तीने लोक या ठिकाणी निघाले आहेत. आपल्यासोबत काही गावातून जे निघालेले नागरिक आहेत ते सगळे आपल्यासोबत आहेत. आपल्या आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत की आजच्या आजपर्यंतच्या कालावधीमध्ये लोकसभेचे उमेदवार अनेक आले आणि अनेक गेले, पण आज स्वयंप्रेरणेने एवढी लोकसंख्या मोठ्या प्रमाणात निघालेली आहे, त्याचं कारण काय आणि नेमका हा अ, राणी अंकुलग्याचा जो खासदार आहे तो नेमका कसा आहे, अ, नेमकं या त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत, ह्या सगळ्या भावना जाणून घेण्यासाठी आपण आज ऑन the spot Rani Ankulga या गावामध्ये आलेलो आहोत. तरी आपण चर्चा करणार आहोत की राणी अंकुलग्याचे प्रथम राणी अंकुलग्याचे सरपंच अ, गणेश गुराळे आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की आतापर्यंत एवढे लोकसभेचे उमेदवारी दाखल केलात, पण एवढ्या कधी गाड्या आपल्या गावामध्ये आल्या नव्हत्या. आज स- पहिल्यांदाच बघतोय मी की एवढ्या गावातून तुमच्या गाड्या आल्या, काय त्याचं कारण काय?
याचं कारण असं आहे की आपल्या निलंगा मतदारसंघामध्ये खासदारकीची उमेदवारी आणि त्यातल्या त्यात शिरूर अनंतपाळ तालुका आणि राणी अंकुलगा गावाला ही उमेदवारी मिळणे म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. ही बऱ्याच जणांच्या पिढ्या जातात, ज्याला जिल्हा परिषदचं तिकीट भेटत नाही त्या अं, पक्षाचं, तर आपल्या गावाला खासदारकीची उमेदवारी भेटल्यामुळं आणि आपल्या गावाला अं, जो काही पुढील जी विकासाची कामं आहेत ती त्यांच्या माध्यमातून अं, आपल्याला भरभरून जी वाटा भेटणार आहे त्याच्यासाठी किंवा आपल्या गावाच्या अ, एक ओळखीसाठी म्हणून आपल्यालाही प्रयत्न करायचे.
नेहमीच राणी अंकलगा गाव म्हणलं की हे इलेक्शनमध्ये हे नेहमीच चर्चेत असणारं, तालुक्यामध्ये चर्चेत असणारं गाव आहे. इथं ग्रामपंचायत असो किंवा आणि दु-, दुसऱ्या कोणत्या इलेक्शन असो, इथं मोठ्या प्रमाणात ताफा हा गेलेला असतो. तर आपल्यासोबत, अ, दुसरे काही नागरिक आहेत की त्यांच्याकडून जाणून घेऊया की, अ, हे जे, अ, नागरिक आहेत ते, अ, कशा पद्धतीचे आहेत, नेमकं हे जे खासदारकीचे उमेदवार आहेत ते, अ, कशा पद्धतीचे आहेत.
खासदार केला जे शिवानंद काळगे उभारलेले आहेत ते सुज्ञ आहेत, डॉक्टर आहेत. शिवाय अशी गोष्ट आहे, त्याने गावामध्ये इतकी नाळ जोडलेली आहे, बायलिकी असो की गावातला प्रत्येक नागरिक असो, त्यांनी कधी फी घेतलेली नाही. अशी एक घट्ट गावाशी नातं जोडलेलं आहे, नाळ जोडलेलं आहे, ती नाळ कधी तोडू दिली नाही. अशा प्रकारचे ते वागलेले आहेत, गावाशी संबंध चांगले ठेवलेले आहेत, अशा प्रकारचं नातं जोडलेलं आहे.
तर ते झालं, पण आता त्याच्या पुढं आता हे जे खासदार आहेत या खासदारांनी गावाशी तर नाळ जोडलेलेच आहेत, पण आता खासदारांकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत? खासदाराकडून तुमच्या आणखी काय अपेक्षा आहेत? काय अपेक्षा आहेत तुमच्या खासदाराकडून?
असं नाही, मी सांगतो दुसरं. अपेक्षा माझ्याकडून करू नका, दुसरं
काय काय अपेक्षा आहेत?
करा.
काय तर आपल्या गावाची सु सुधारणा होवं हेच आपल्याला अपेक्षा आहे.
गेल्या वेळेस, अ, खासदार डॉक्टर खासदार सुधाकर शृंगारे यांना उमेदवारी अर्ज दा-, दिली होती, त्यांनी आतापर्यंत गावचं काय कशा पद्धतीने?
काय काय नाही केलं त्यांनी, सनगाऱ्यानं काय नाही केलं.
तर आता तुम्ही, अ, गेल्या वेळेस, अ, जो काही, अ, दुष्काळ झाला होता, दुष्काळ जो झाला होता त्याचा तुम्हाला बेनिफिट मिळाले का?
नाही नाही, चोवीसमध्ये जे काही आता तेवीसमध्ये जे पाऊस पडला नाही, पाऊस कमी झाला, पेरणीमुळं पाऊस जास्त झाला, दुबार पेरणी झाली, त्याच्यामुळं बी जे पी सरकारमधून काही मिळालेले नाही. आणि आता जे हे लातूर लोकसभा मतदारसंघाचे डॉक्टर शिवाजी काळगे हे असे उमेदवार आहेत की आपल्या महाराष्ट्रामध्ये शेषराव पेरे पाटील जसं गावचा विकास केल्यात तसं ह्यांनी लातूर जिल्ह्याचा विकास करतील असं सर्व जनतेच्या मनात असल्यामुळं आम्हाला डॉक्टर शिवाजी काळगे यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे.
तर तुमच्या काय अपेक्षा आहेत की डॉक्टर काळे काळगेकडून?
डॉक्टर काळगे म्हणजे एक असा देव माणूस आहे, देव माणूस आहे. डॉक्टर काळगे खासदार झाल्यानंतर त्यांनी आमच्या सर्वच अपेक्षा पूर्ण करतील, आम्हाला अशी आशा आहे.
तुम्हाला, तुम्हाला, तुम्हाला अपेक्षा आहे का ते पूर्ण करतील असं?
नाही करो न करो, माणूस तसा आहे होते, विकास संपूर्ण होतोय लातूर जिल्ह्याचा, महाराष्ट्राचा म्हणा, मराठवाड्याचा म्हणा.
भारतीय जनता पार्टीचे म्हणतात की बाबा अ, ते ते जरी तळागाळापर्यंत नाही पोहोचले तरी जे स- कार्यकर्ते आहेत ते
भारतीय जनता पार्टीचं कामच कसं आहे, फक्त जन त्याच्याकडे येत नाही, त्याला ईडी लावून मध्ये घालायचं, बाकी दुसरं कामाचा विषय काहीच नाही.
नाही, काँग्रेस
बरोबर आहे का? ईडी म्हणजे राजू माझा आला तर खरा, नाहीतर ईडी. प्रत्येक माणूस जनता पार्टीचं काम असं चालू आहे. आता जे ह्यांनी सहा हजार जे देऊ लागल्यात ती सहा सहा लाख लुटलेले तर सहा हजार देऊ.
नाही, पण जनता त्यामध्ये जनतेला प्रत्यक्षात
जनता आता काय करणार आहे तुम्हाला कळते की मतदानामधून मतदानामधून कळणार आहे. सर्व सरकार त्यांचं असल्यामुळं काही होऊ लागेल ना. मग आता मतदानामधून आपला हक्क आहे, आपण जे जाऊ मग समजा उदाहरणार्थ कुणाला निकाल द्यायचा हे आपल्या हातात निकाल द्यायचा, बरोबर आहे. हा.
तर भारतीय ज भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी अ, क- तर वे- अ, कशा पद्धतीचं काय केलेलं आहे हे आपण प- प्रतिसाद भेट. त्यानंतर आता आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया.
खरं तर अ, अतिशय आनंदाचं वातावरण आहे. मला असं वाटतं की काळगे सरांनी गावासाठी एक मोलाचं योगदान दिलेलं आहे. आतापर्यंत त्यांनी कोणाची फीस घेतलेली नाही, ऑपरेशन फुकट केलेलं आहे आणि प्रत्येक गावामधली सुख असो, दुःख असो, मौत असो, त्यांनी हुरहुरीनं हजर राहून इथं प्रत्येकाच्या गोरगरिबाच्या कार्यक्रमामध्ये हजर राहिलेले आहेत. आणि प्रत्येक मंदिराचं काम असो, कुठले सार्वजनिक काम असो, त्यांनी त्यांचा सिंहाचा वाटा ठेवलेला आहे आणि प्रत्येकाला सहकार्य केलेलं आहे. आणि ए- एवढं प्रसन्न वातावरण आहे आमच्या गावामध्ये की एवढं प्रसन्न वातावरण कधीही राहिलेलं नाही. आणि पूर्ण मतदार संघामध्ये वातावरण प्रसन्न आहे आणि शंभर टक्के आपला काळगे सरांचा विजय आहे, ह्याच्यात काही दुमत नाही असं मला वाटतं.
तर डॉक्टर काळगेंचं अ, जो तुम्ही आता विजय निश्चित आहे सांगितलं, पण भाजप सुद्धा तेवढ्याच तयारीनं पूर्णपणे तयारीनिशी लागलेलं आहे.
आणि आम्हाला असं वाटत नाही, आम्हाला असं वाटत नाही. भाजपचं एवढं वातावरण नाही. भाजपवर अ, सगळे अ, शेतकरी वर्ग तर खूपच नाराज आहे. दोन हजार चौदाला सोयाबीनचा सोयाबीनचा भाव चार हजार चार हजार सहा हजार द्या फडणवीस सरकार म्हणतायत आणि आता त्यांनी सत्तेवर असून सुद्धा चार हजार आताच आहे. खर्च सुद्धा निघत नाही, शेतकरी आत्महत्येच्या तयारीत आहेत, एवढं मला सांगावं असं वाटतं.
आता तुम्ही सांगितलं की शिरानपाल तालुक्याला प्रथमतः उमेदवारी मिळाली आहे, त्याबद्दल काय सांगाल? आता ता- शिरानपाल तालुक्यामध्ये अ, कशा प्रकारचं वातावरण आहे?
शिवरामपूर तालुका, देवणी तालुका, निलंगा तालुका या तिन्ही तालुक्यामध्ये डॉक्टर साहेबाला शंभर टक्के लीडनं मतदान पडेल, त्याच्यात काही वादच नाही, शंभर टक्के पडेल. आणि प्रत्येक मतदार हा डॉक्टर साहेबाला उमेदवारी भेटल्यामुळे मी खासदार ह्या भावनेनं प्रचारात आहे. आज मी खासदार म्हणून प्रचार करतो का तर एवढा विश्वास त्या कार्यकर्त्यात आहे, त्या जनतेत आहे, त्याच्यामुळे शंभर टक्के डॉक्टर साहेब निवडून येतील.
लोकसभेची निवडणूक म्हणले की तळागाळापर्यंत हा कार्यकर्ता भे- भेटत नसतो सर्वसामान्य नागरिकाला. तुमचं कशा प्रकारचं भेटणं चालू आहे?
नाही, आमचं गावोगावी आता कुठं सोयरे असतील, जिथं आता राणी अकोलिया गावात असं झालं की जे काही कार्यकर्ते आहेत प्रमुख, त्यांनी त्यांचे आपल्या गावातले जिथं जिथं पाहुणे आहेत, सासरवाडी असेल, आपलं आजोळ असेल, बहिणीचं गाव असेल, तिथं जाऊन भेट देऊन त्या सोयऱ्यांना सुद्धा सांगून की आपले डॉक्टर साहेब आहेत, अर्ध्या रात्री जरी काही काम पडलं तर डॉक्टर साहेबापर्यंत आम्ही नेऊ तुम्हाला आणि तुमचं काम करून देऊ, एवढ्यापर्यंत आपण बोलून त्यांना विश्वास दिलेला आहे.
तर अ, भाजपानं गेलेला म्हणजे गेल्या वेळेस जे काही अ, खासदार होते त्यांना डबल एक वेळेस संधी दिलेली आहे, त्याबद्दल तुमचं काय मत?
संधी द्यायला नको होती, कारण शृंगारे साहेब आले, निवडून गेले, पण पुन्हा कधी भेट घेतलेली नाही, काही नाही. त्यांच्यापासून काही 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 कामं झालेत असं मला काही वाटत नाही. म्हणून आमच्या काळगे साहेबाचा नंबर लागेल अशी मला खात्री वाटते.
पण काळगे साहेब हे तुमच्या गावातले उमेदवार आहेत का, त्यांच्याबद्दल तुमचे काय मत आहे?
आहे, उमेदवार आहेत, मला शंभर टक्के खात्री आहे, निवडून येतील, या लातूर जिल्ह्याचा विकास करतील अशी मला खात्री आहे.
आणि ते अ, खरे पाहता लातूर जिल्ह्यामध्ये निलंगा विधानसभेमध्ये बऱ्याच दिवसानंतर या काळगे डॉक्टरांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे आपण राणी अंकुलगा या गावामध्ये अ, थेट या ठिकाणी येऊन आज अ, जे काही नामनिर्देशन पत्र त्यांचं भरण्याचा आजचा दिवस आहे, त्या निमित्तानं आज राणी अंकुलग्यातून पाहू शकता तुम्ही हे अ, गाड्यांचा ताफा जो आहे तो या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणात उभारलेला दिसतो आहे. थोड्याच वेळामध्ये इथून अ, नागरिक हे नामनिर्देशन पत्र भरण्यासाठी निघाले आहेत. कॅमेरामॅन मल्हारी शिंदेसह बाळकडू टीव्ही मराठी, राजकुमार काळे, लातूर, शिरूर. शिरूर तालुक्याचे तालुकाध्यक्ष आबासाहेब पाटील आ- आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया आधी की कशा पद्धतीने तुम्ही तुमच्या तालुक्यामधला तुमचा उमेदवार आहे, कशा पद्धतीने तुमची तया- तयारी चालू आहे आणि लोकांचा रिस्पॉन्स काय आहे?
आमचं खरं तर सौभाग्य समजतो आम्ही की आमच्या तालुक्याला लोकसभेचा उमेदवारी लोकसभेची मिळाली आणि तालुक्यात पूर्ण वातावरण एकदम एवढं चांगलं झालंय. विरोधक सुद्धा उमेदवाराकडे पाहून सगळे म्हणते की आम्ही त्या- तुमच्या ह्यावेळेस तुम्हाला मदत करू. एवढं चांगलं वातावरण लातूर म्हणजे उस्मानाबाद तालुक्यामध्ये आहे. आणि उमेदवाराबद्दल सांगायचं असेल तर एकदम स्वच्छ चारित्र्य आहे, कष्टाळू आहेत, खूप कसे अभ्यासू वृत्ती आहे त्यांची, अं, शिक- उच्च शिक्षित आहेत. त्याच्यामुळं ह्यावेळेस शंभर टक्के विजय आमच्या उमेदवाराचा होणार आहे आणि विशेष करून उस्मानाबाद तालुक्यामध्ये खूप प्रचंड त्यांना अं, मदत मिळणार किंवा लीड मिळणार आमच्या.
तुम्ही कशा पद्धतीने तुम्ही मतदारापर्यंत पोहोचत आहात आणि कशा पद्धतीने तुमच्या नेमक्या उपाययोजना कशा आहेत?
आम्ही आत्तापर्यंत आमचं दोन राऊंड झाले. आमचे कार्यकर्ते, काही नेते मंडळी प्रत्येक गावागावात जाऊन आम्ही प्रत्येकाला भेटत आहोत, बोलत आहोत आणि सर्वांना समजावून सांगत आहोत की बाबा असा उमेदवार आपला कसा आहे आणि पुढला कसा आहे. आणि त्याच्यामुळं अं, आत्तापर्यंत पूर्ण तालुक्यात दोन सगळ्यांचे प- घरो आता फक्त घरोघर फिरायचं फक्त राहिले. बाकी आम्ही कॉर्नर बैठका घेतल्या, संवाद बैठका घेतल्या प्रत्येक गावात जाऊन. आम- आमचे अं, आदरणीय अशोक भाई आलते, ते आमचे आपले अं, संतोष देशमुख जे जे आपले स- जे आमचे निरीक्षक आहेत ते होते, अभयदादा होते, डॉक्टर भातांबरे होते. ही आम्ही सर्वांनी तालुक्याच्या प्रत्येक गावामध्ये जाऊन कॉर्नर बैठक घेतलो आणि आता इथून आता पुढला टप्पा आमचा असा राहणार की आम्ही घरोघर फिरणार प्रत्येक गावात, प्रत्येक गावात.
ही, अ, सध्या जर आज नामनिर्देशन पत्र आपण भरण्यासाठी जात आहात तर लोकांचा प्रचंड जनसमुदाय दिसत आहात, तरी अ, जनसामान्य लोकांची भावना काय आहे?
अ, जनसामान्य अ, लोकांची भावना म्हणजे की एक अ, काळगे साहेब जे ज्यांचं जे व्यक्तिमत्व आहे एकदम साफ आहे, ते पेशाने डॉक्टर आहेत आणि त्यांची अशी अं, हे आहे की ते सर्वसामान्याला घेऊन चल चालण्याची त्यांची वृत्ती आहे. सर्वसामान्याला बोलणं, सर्वसामान्याच्या समस्या जाणून घेणं, त्यामुळे आज जो सर्वात मोठा जनसमुदाय आज इथे एकत्र जमणार आहे ते काळगे साहेबाच्या काम आणि त्यांच्या वृत्तीमुळे.
तर आज अ, उमेदवार अर्ज भरण्यासाठी कोण कोण येत आहेत?
आदरणीय थोरात साहेब आहेत, सुषमाताई अंधारे आहेत, आदरणीय दिलीपराव साहेब आहेत आणि अमित भैया, धीरज भैया, हे सर्व आज आज फॉर्म भरायला येतात सगळे.
ठीक आहे, थोड्याच वेळामध्ये आता अ, काँग्रेसकडून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी इथं मोठा एक अ, जनसमुदाय या ठिकाणी जमण्याची शक्यता आहे. पाहूयात आपण नेमका विजय कोणाचा होणार आहे ते.